तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपले दहा दिवसाचे जागरण आहेत. तर चला पाहूया, पहिल्यांदा आपण आरती घेऊ, मग भेटूया पुढच्या प्रवासात. कुठेच जाऊ नका, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर पाहत राहा, स्किप करू नका, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि मग पुन्हा एकदा व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. तर भेटूया, चला आपण खाली जाऊ आणि मग आरतीला भेटू. Bye bye. Ganpati Bappa Morya.
देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा सुख करता दुःखाता वार्ता गुणाची प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रक्ताचे फुलमाला गौरी गौरा चंदनाची ओटी. आरती साई बाबा दया तैसा बाबा दया तैसा अनुभव आरती दया करा तुझी भाव तुझी भाव आरती साई बाबा.
वडगर लावू निघन दहा पंधरा मिनिटात. हा येता ये.
मयूर बाजे
उपास.
बस झाला.
बस तर उठ ना, काला बारीक पोरांच्या सारखं ते उंड बनवून ठेवले आणि पत्रावली.
जेवतो ना काला तू.
दीपांशू तुला काय पाहिजे ग? तर चला मित्रांनो, आता आपण जेवण वगैरे करून खाली आलोय. तर खाली भजन हरिपाठ चालू आहे, तर चला तिकडे जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. पाहत राहा गणपती बाप्पा मोरया.
म्हणून तुझ्या लागली जीवनाची ओढी, तुझ्या लागली जीवनाची ओढी. तैसी तुझी गोडी लागोया जीवा, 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 तैसी तुझी गोडी, तैसी तुझी गोडी लागोया जीवा, तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ, तैसी तुझी गोडी लागो माझ.
बुवा भजन मंडळांच्या तर्फे आमचे स्वागत स्वीकारते पांडुरंग बुवा आणि भक्त परायण गणपती बाप्पा. तसेच
तर मित्रांनो, आता आपण अ, जेवण वगैरे भजन वगैरे ऐकून आता गावात जे दहा दिवस गणपती आहेत अ, त्या बाप्पांचं दर्शन घेण्याकरिता आपण निघालेलो आहोत. तर प्रथम जाऊया आपण नयनकडे, तिकडे जाऊ आणि भेटू. चल मित्रा, चला निघतो.
दे रे प्रसाद.
कोणी अख्खा महाराष्ट्र भ्रम झाला ना तू सांगते. ए, कशी रे पत्ती
ओ ओ ओ ओ ओ
काय रस्त्यावर पीसीचा होता का ना?
थांब ना ग.
तुझे तुझी तुला बाबा एकदाची साडप बोला.
का फेकते चप्पली पण घेतले काही मारायला कसा रे जिद्दू?
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा. ज्या ज्या ठिकाणी मंजारी माझे, त्या त्या ठिकाणी तुझे रूप तुझे. मी सेवितो मस्तका ठिकाणी, दिसे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. अनंत माझे अपराध कोटी, या ठिकाणी सर्व भावनी कोटी. प्रबोधिता तो पाददारा विश्वप्रसादी गुरुपादुका. जो न देतो विकासी विकारे लागे ज्याने गाठला देहासी त्यासी कैसे विसरावे. आता विश्वास ते देवी येणे वागे दोषावी दोषोनी मज जाई मसा.
होममेड बर्फी आहे नाही? नाही, रबडी बासुंदी. देवाला पण
ही पण होममेड आहे.
स्वादिष्ट सगळा यावर्षी.
अरे गणपती बाप्पाला पोचते ना ये बो याच्यात नाही त्यांना.
ही चाक बांधून ठेवाल
हा.
तुमचीच जण.
हम्म.
ला ला.
हा तोच. गणपती बाप्पा.
आता ठेवली म्हणजे कोणाला खावायचं खातील.
बासुंदी बासुंदी
शिंगा तुमची आहे ना?
ठेव द्या ना पाणी सोड.
माझं शिंगा आहे ना? शिंगा तुमची आहे ना? आवरे सांगता.
करला करला. हा हा प्रसाद वाटाला. नमस्कार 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 नमस्कार. ब नमस्कार नमस्कार. हिला हिला एक मोबाईल भेटला सोरीने. हे माऊ इकर बात. हम्म.
चला लांब व्हा, लांब व्हा. ए जवळ आहे, जवळ आहे, जवळ जवळ.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. ना सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा, सोनचाफा केवड्याच्या माझ्या गणराया देवा. ना देवांच्या देवा तुझी किती करू सेवा, देवांच्या
तर मित्रांनो, आपण अ, संपूर्ण गावात जे दहा दिवसाचे गणपती आहेत त्या गणपतींचे दर्शन घेतले आणि तुम्ही बघितलं असेलच. मग घरी आलो आणि आपल्या महिला मंडळ अ, सर्वांनी नऊवारी अ, लुगडे लावले होते, खूप एन्जॉय केला. बट आता आमचं काय, आमचा काय नाही, संपला एन्जॉय. आम्ही फक्त असंच त्यांचे व्हिडिओ काढायचे, त्यांचे फोटो काढायचे, ही पोस्ट ती पोस्ट ही पोस्ट ती पोस्ट. तर चला आता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. तर आलोय घरी आणि इकडे जुगार पाहू शकता, जुगार, जुगारी मंडल, सगळा बंडल, सगळा बंडल, जुगारी मंडल, सगळा बंडल. हा रमी घेतात रमी. आपल्याला बरा ह्यो कसलाच येर नाही पत्त्यांचा जुगाराचा, कसलाच येर नाही आपल्याला पत्त्याचा जुगाराचा. कोणी पण बोलावा मला का तू पत्ते हा अरे ते असं चिटिंग करा का ते असं साधा ये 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 यो जुगार नाही बाबा, आपल्याला काहीच नाही. हा अं, तर चला, अं, थोडी भूक लागले आणि माझ्याकडे मॅगी, मॅगी बनवतो. थांबा बनवतो कशी ती पण तुम्हाला दाखवतो, मी कधी बनवत नाही, पण चला ट्राय करूया. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, मॅगी बनवत होतो मी, पण मी गे <laughs> मी गेलो तडका द्यायला, तडका आता झाला सगळा अडका. हे बघा ही मॅगी, मी गेलो तडका द्यायला, गरम तेल, त्याच्यात टाकला मसाला, सगळा झाला कोळसा. <laughs> तर चला गेली फुकट, भूक पण गेली आता माझी. फक्त ते मॅगी झाले बॉईल झाले मॅगी. आता काय करू, आपले मस-, मसाला होता, किती मसाला होता, मी पूर्ण थोडासा फक्त त्याच्यात टाकला आणि याच्यात बघा किती मसाला आहे, गेला फुकाट. ही माई मॅगी झाली बॉईल, त्याच्यात टाकायला गेलोय बघा, करापलेलं सगळा.
थांबा, आता घरगुती मसाले यूज करतो आणि कशी तरी पोटात घालतो. कुठेच जाऊ नका, पाहत राहा. तर मित्रांनो, कुक आता आलेले आहे टेरेसवर की <laughs> आता मी शेजवान चटणी टाकलेली आहे याच्यात. हे बघा शेजवान. अजून जे जे काय भेटेल ते टाकेन, पण आता मला मॅगी खायचीच आहे. ती कशी कला ना लागत. ती वाटाणा बिटाणा टाकू ग, मस्त वाटेल, पण नाही हे कडक आहे ना, टाइम लागेल.
शिंगदाणा आमच्या शिंगदाणा.
चार गरम मसाला बघ काय या. तर थांबा मित्रांनो, थोड्या वेळाला भेटतो. हा, हळद, लसूण, मिरची सगळा. थांबा दोन मिनिटं थांबा, हात पण वाकला माझं. Bye bye. हो, चाट मसाला थोडासा घे, थोडा घे चाट मसाला, थोडा घे.
चाट मसाला.
अरे जरा जास्त घे ना चाट मसाला ना, तो राजा माझे मसाला तर नाही मॅगी. अरे जे ना तू पण क आवरा हटाक तो असं. अरे बाबा, याने ठाप कण टाकला हे बघ. घे दुसरा घे, दुसरा आयटम घे.
दुसरा आयटम
हे बघ एव्हरेस्ट मसाले आहे. नको नको त्या नको, दुसरा बघ, दुसरा बघ पटकन. थांबा थांबा थांबा, कुठं जाऊ नका, थांबा.
गरम मसाला.
हा, याला बोलता गरम मसाला टाक. अरे जरा जास्त टाक, तिखट लागला पाहिजे राजा. हा टाक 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 खावाची. चला चला चला, आता एकदा उकाळा द्यावा लागेल याला. ते सगळं मसाला कच्चरे देईल. चल टोप पण थांब, थोडा गरम. अरे या टोप कसा बसेल? मित्रांनो, ही मोठी चुल, इथे छोटी चुल. हे आण चल, तो पण गॅस चालू नाही आता. यो बघ, हे छोटा पेटव रे, पेटव. या पेटला, आवाज आला. कांदा फेक डायरेक्ट. शाबास पठ्ठ्या. बघ कशी मॅगी रे, चुम्मा एकदम चुम्मा मॅगी. <laughs> कुक कसा आवडला ना कुक तुम्हाला? काय द्याला म्हणा बनवायला ना, वाटोला करून ठेवीन मी, कवा देऊ नका एकदम. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम स्वादिष्ट वास सुटलेला आहे. तर बघूया, लागणार तर चांगलीच आहे, कारण बनवले कोणी, बनवले मिनी, लागल चांगलीच ना आता खाताव लागल तशी लागल, वास तर भारी सुटले. तर भेटूया आता खाऊन झाल्यावर. Bye bye. मित्रांनो, अशा प्रकारे मॅगी आमची झालेली आहे. हे भाच्या, कशी लागते मॅगी?
भारी.
एकदम चुम्मा ना. <laughs> तर चला.
लई गरम. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे मॅगी एकदम छान झालेली, खोटा नाही बोलत, चाटून पुसून खाली. शपथ देवा शपथ. नाही अरे आवरा काही बी टाकला ना, एकदम जाम भारी. ए बाच्या भाजी इकडे, बाच्या इकडे सांग कशी लागली?
एक नंबर.
एक नंबर ना? नाही खरा मॅगी बनवलेली, मसाला करपवला पण भाई वरती जाऊन आवरा काही बी टाकला ना, मॅगी जाम भारी बनली. जरा तिखट बनवली पण. चला हा व्लॉग इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अं, आवश्यकता आहे मला तुमच्या सबस्क्राईबची, जर सबस्क्राईब नक्की करा. बोला गणपती बाप्पा.